काय सांगाव बाबा, देवा गणपती बाप्पा, खरंच ही बैल पण किती डेंजर आहे. हातात मोबाईल दिसला का लगेच मला मारायला येते. बघा तुम्हीच आता, खोटं वाटलं तर. दिवाण्या उठ, दिवाण्या हो. हो का, लगेच शिंग मारायला येते मला. दिवाण्या, हो का, लय खुडपत्री बैल आहे रे बाबा ही. हातात मोबाईल दिसला का ह्याला वाटतं ह्याची चेष्टा करावी, लगेच मारायला येते. आणि हातात मोबाईल नसला का काहीच करीत नाही, मग पुन्हा उठून बसते, समद हिंडते. दिवाण्या, हो का, लय कडू, तुला हाणू का रे? आ? मारतो काय मला? उठलं बघा आता. आता चेष्टाच करतंय लगेच. आता जवळ जात ना रे बाबा मोबाईल असताना. मारलं केलं तर काय करणार आहो मी तर. आणि हे दुसरं जे आहे ते काहीच करीत नाही बैल. ह्याला जरा वळण आहे चांगलं, लगेच उठलं हे. हे मारणार पण नाही आपल्याला. त्याची वसवंड बिसवंड बा कसली मोठी झाली. लय मोठं बैल झालं हे, मस्त एकदम. चल, गोचड नाही ते काय नाही जनावराला आपल्या. लय भारी बरं का. आता मी कुळू झोपणार आहे तिकडं खालच्या वावराला जाऊन. खरडपळे मारावं लागते, पावसाळा आलाय जवळ मित्रांनो. सकाळ सकाळी अजून माझी आंघोळ पण झाली नाही, पारोसाच आहो मी. तुम्ही जर माझे टिकटॉक व्हिडिओ बघत होतो का नाही, तर तुम्हाला माझे समधी व्हिडिओ समजून जातील राव. मी टिकटॉकवर समधी जनावराची व्हिडिओ करीत होतो, मांजराची करत होतो. मांजर सुद्धा बनवून घेऊ का लगेच? मग घेऊ. ए मंगे, मंगे इकडे ये. इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये. हा, आलं लगेच. येतं ही मांजर आपल्याच मागं, जिथं जाईल तिथं आपल्यासोबतच येते. मला माहीत आहे मांजर ही लय भारी आहे ही. ह्याचं नाव दिवाने आहे. आणि इकडं बघा बरं का, ही लगेच कशी चेष्टा करते आता इकडून. इकडं सरक बाबा. हो का, इकडून मारायला यायला लय असं तुंबून. हो का, लगेच उचलून बिचलून टाकतो का काय मले, अशी चेष्टा करते. काय सांगायचं आहे तुम्हाला, देवा गणपती बाप्पा, लय अवघड आहे ह्या बैलावाचं रे बाबा, आई शपथ. आता रोज रोज मित्रांनो मी आपली जनावरांची व्हिडिओ टाकणार बरं का. जरा बघ जावा, लाईक कर जावा, सबस्क्राईब कर जावा चॅनलला आपल्या, आणि जरा सपोर्ट कर जावा सुरुवातीला. रोज रोजच आता व्हिडिओ टाकतो मी बरं का जनावरांचे. इकडं दोन बैल आहे ती, इकडं म्हशी आहे त्या, गाय आहे त्या. आणि ती स्वप्नाली जी होती का, इकून टाकलो बरं का मित्रांनो. खोटाड स्वप्नाली, मी म्हणत होतो का नव्हतो, स्वप्नाली लई खोटाड आहे, तिला इकून टाकलो मी. फक्त रुपाली एकटीच ठुलो आता, आणि गंगाला एक ठुलो. थांब रे बाबा, वरडू नको, तुला थुणार आहो दूध. व्हिडिओ चालू आहे इथं, व्हिडिओ झाल्यावर ठेवतो की काढून, थांब जरा. आता बघा बरं का, ही कसं मारायला येतं, ही काहीच करीत नाही आपल्याला. आणि ही पांढरं बघा बरं का, आता आता नुसतं बघा हात लावतो. हो, दिसलं का? लय कडू बैल शिकार आहे ही. लय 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 लय.
चाबूक आणू काय? आता बघा बरं, नुसती गंमत बघा तुम्ही. मी जर नुसतं चाबूक घेऊन जर गेलो तर मला काहीच करणार नाही. थांब रे बाबा. एका वसारीतच कसं ह्याला पाणी पाजवितो बघा की. आता चाबूक घेतलाय मी. चपकाला बी, चपकाला भेट नाही का? चपकाला सुद्धा भेट नाही, बघितलं का? बैलाला सुद्धा माहीत आहे मी चाबूक मारीत ना म्हणून. त्याला माहीत आहे आपण बैलावाला सुद्धा लय जीव लावतो बरं का. त्याला माहीत आहे मारीत नाही मालक म्हणून, आणि म्हणून ती लगेच चेष्टा करते. अजून सुद्धा बघा बरं का. हो का, हो का, त्याला सुद्धा माहीत आहे आपण बैलावाला लय जीव लावतो, ती चेष्टा करतेच माझी. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल का नाही तर नक्की नक्की राव चॅनल एकदा सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. धन्यवाद.